नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 17 डिसेंबर 2023. आज रात्रीपासूनच आजपासून ते पुढील 3 दिवस म्हणजे 20 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रात काही जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार बहुतांशी आजपासून जिल्ह्यामध्ये यामधील ढगाळ हवामान राहणारे जिल्हे म्हणजे सोलापूर, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, पुणे या जिल्ह्यात फक्त ढगाळ हवामान राहील. तर कोकणमधील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि कोल्हापूर या भागात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तसेच 20 डिसेंबरपासून थंडीचा जोर वाढून दररोज सकाळच्या वेळी पुढील 3 दिवस दाट धुके पडतील असाही अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून 20 डिसेंबरपासून थंडीचा जोर वाढणार. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील, पण हलका पाऊस कुठेतरी पडेल, सार्वत्रिक पाऊस पडणार नाही अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.